युवा स्पंदन सामाजिक संस्थेचे संस्थापक तथा सहशिक्षक श्रीयुत महेंद्र कावरे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
शाळा उपक्रमांतर्गत वक्तृत्व प्रशिक्षणासाठी.
सोळा मार्च दोन हजार चोवीस. आज आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला. आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला. आपुल्या पावलाने काटगावचा परिसर धन्य झाला. काटगावचा परिसर धन्य झाला. झाला का? कोण आलंय आपल्या भेटीला? अरे वा, छान. बघा सर, आपली प्रसिद्धी किती गेलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी शिक्षकांसाठी सुद्धा आज वक्तृत्व क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व आपल्या शाळेच्या भेटीला आलेलं आहे. तुमच्याशी ते छान गप्पा मारणार आहेत. ते शाळेत असतानापासून ते कॉलेजपर्यंत असताना सुद्धा खूप चांगले वक्ते होते. त्यांनी महाविद्यालयामध्ये असताना, मी बोलतो ते कळते का? त्यांनी अकरावी, बारावी, तेरावी, चौदावी, पंधरावी शिकत असताना एकशे एकोणसाठ बक्षिस मिळवलेली होती. किती? बघा, म्हणजे किती छान वक्ते आहेत, बरोबर आहे का? त्याचप्रमाणे ते रक्तदान शिबिर सुद्धा घेतात. खूप छान सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. अगदी सर्व जण त्यांचं आदराने नाव घेतात. असे व्यक्तिमत्व आपल्याला आपल्या एवढ्या तुम्हाला एवढ्या लहान वयामध्ये आणि आम्हाला सुद्धा खूप जवळून आज पाहता येणार आहे. ते तुम्हाला आता भाषण कसं करावं, भाषण करताना कुठली काळजी घ्यायची ह्याची खूप छान बारकावे सांगणार आहेत. तुम्ही लक्षपूर्वक ऐकणार आहात. ऐकणार आहात का? ताठ बसायचं, समोर पाहायचं आणि लक्षपूर्वक ऐकायचं. सगळ्यात शेवटी तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर सगळ्यात शेवटी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा ते देणार आहेत. आज खरोखर भाग्याचा दिवस आहे. आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, ज्यावेळेस माझी शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये आमच्या शाळेने फिरता चषक पटकावलेला बीडीओ साहेबांनी पाहिला, त्यावेळेस त्यांना खूप छान वाटलं की ही शाळा फक्त स्पर्धेसाठी आताच उतरलेली नाहीये, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत आलेली आहे. राज्यभरात ही स्पर्धा होते, राज्यभरातून विद्यार्थी येतात. दोनशे साठ विद्यार्थ्यांमधून आमच्या विद्यार्थ्यांनी नंबर मिळवला. हे सुद्धा त्यांना ज्यावेळेस कळलं त्यांना खूप आनंद वाटला. चषक पाहिला त्यांनी, त्यावेळेस त्यांना पण माहिती होती ह्या वक्तृत्व स्पर्धेची, त्यांना खूप छान वाटलं. आणि या मुख्यमंत्री माझी शाळा यामध्ये प्रथम क्रमांक परत आमच्या शाळेला मजल मारण्यामध्ये या वक्तृत्व स्पर्धेचा खूप मोठा उपयोग झाला. त्याबद्दल आम्ही शाळेच्या वतीनं आपण करत असलेल्या कामाला मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपण असेच काम करत राहावे, आम्हाला अशीच प्रेरणा देत राहावी अशी विनंती करतो आणि माझे प्रस्ताविक संपवतो.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, भगिनी, विद्यार्थी यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि सर्वप्रथम मुख्यमंत्री सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत तुळजापूर तालुक्यातून प्रथम क्रमांक जिल्हा परिषद काटगाव या शाळेला प्राप्त झाला, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक, आमचे सहकारी Ksagar सर यांना नुकताच तुळजापूर पंचायत समितीच्या अंतर्गत गट शिक्षण अधिकारी कार्यालयाअंतर्गत आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला, त्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्या विद्यार्थ्याने वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला त्यांचंही अभिनंदन. आता सगळ्यात महत्वाचं आज आपल्याला काय शिकायचंय, भाषण कसं लिहायचं, कसं प्रेझेंट करायचं, सादर करायचं आणि कसा पारितोषिकाला आपण पात्र होईल हा विचार आपण करायचा. आता मला सांगा, बोलता किती जणांना येते? बोलणारे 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 मी फक्त बोलणारे विचारलं, भाषण करणारे विचारलं नाही. काय विचारलंय मी? बोलता येतं ना सगळ्याला? हा, आता बोट खाली करा. आता यात भाषण किती जणांना करता येते? तर एवढ्या मुलांची भाषण ऐकायची म्हणजे दिवस नाही. ठीक आहे, बोट खाली करा. आता भाषण करणं म्हणजे काय? भाषण म्हणजे काय? संवाद करणे. सांग.
आपल्या मनातील त्या विषयाविषयाचे भावना व्यक्त करणे किंवा ते विषयाविषयाचे विचार व्यक्त करणे. बरोबर आहे, छान. आता भाषण करताना किंवा भाषणाची पूर्वतयारी करताना, आता भाषणाला कुठलाही विषय असू शकतो. सगळ्यात महत्वाचा विषय काय आहे? आपल्याकडे भाषण तयार करणं. बघा, मुख्य गाभा काय आहे? भाषण तयार करणं. मला चांगलं बोलता येतं, मला चांगले हावभाव करता येतात, पण माझ्या लिहिलेलंच काय नाही, मी काय बोलणार आहे की नाही? सगळ्यात महत्वाचं. आता बोलत असताना विषय कुठलाही असेल, पाच विषयापैकी एक विषय तुम्हाला निवडायचा आहे. मग तो तुमच्या आईवर असेल, वडिलांवर असेल, शाळेवर असेल, शिक्षकावर असेल, क्रांतिकारक नेत्यावर असेल, छत्रपती शिवाजी महाराजांवर असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर असेल, अण्णाभाऊ साठेंवर असेल, सुभाषचंद्र बोस, कुठलाही जो राष्ट्रीय पुरुष आहेत त्यांच्यापैकी कुठलाही विषय, किंवा मला आजी आजोबा हवेत, वेगवेगळे विषय असू शकतात. मग अशा वेळेला आपल्याला त्या विषयाचं नॉलेज आता तुमच्या पालकांकडून, तुमच्या शिक्षकाकडून तुम्हाला जे मिळतं ते तुम्ही लिहून घेणं, स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिणं. का स्वतःच्या हस्ताक्षरात का लिहायचं? तर लिहित असताना आपल्याला त्यामधील वाक्य, कुठलं प्रश्नार्थक वाक्य आहे, कुठलं उद्गारवाचक वाक्य आहे, कुठलं वाक्य आपल्याला सौम्य गतीने वाचायचंय, कुठलं वाक्य अधिक गतीने वाचायचंय. आपल्याला जो कालावधी दिलेला असतो, पाच मिनिट, चार मिनिट, तीन मिनिट, सात मिनिट. आता तुम्ही चौथीपर्यंतची मुलं आहेत म्हणजे तुम्ही पाच मिनिटाच्या आतली मुलं आहेत, पुढची मुलं नाही. मग या पाच मिनिटामध्ये आपण लिहिलेलं भाषण आपल्याला कशा पद्धतीने सादर करायचंय असा विचार ज्या वेळेला आपल्या मनामध्ये येतो, त्याची तयारी सगळ्यात महत्वाचं आहे की भाषणाचा तीन गाभा आहे, लक्षात ठेवा. पहिला गाभा आहे साठवा, दुसरा गाभा आहे आठवा, तिसरा गाभा आहे पटवा. काय काय सांगितलं? साठवा, आठवा आणि पटवा. काय झालं? न करता जे आपण वाचलंय किंवा जे आपण मुद्दे पाठ केले ते आठवणे. पहिला मुद्दा काय झाला आपला? साठवणे. दुसरा मुद्दा काय झाला? आठवणे. आणि तिसरा मुद्दा काय? पटवणे. आणि बक्षीस गटवणे. सोपं आहे नाही? किती सोपं आहे बघा बरं, आहे की नाही? आता तुम्ही म्हणताल पटवणे म्हणजे काय? आता पटवणे म्हणजे काय? तुम्हाला एक साधं, हा बोल बेटा.
म्हणजे आपण भाषण करणे.
हा ठीक आहे, आपण चांगल्या पद्धतीचं भाषण करणे.
म्हणजे आपल्याला पटवणे म्हणजे आपल्याला त्या भाषणात हावभाव कसे करायचे, आपण तेच भाषण करायचंय का?
व्हेरी गुड. तुझं नाव काय?
प्रतिभा.
तू आलती स्पर्धेला? अच्छा, म्हणजे हिचं नॉलेज आपल्या पुढचं नॉलेज आहे. अतिशय सुंदर पटवणं हा मुद्दा तिनं खरंच पटवून दिला. कसा पटवायचा ते तिनं सांगितलं. हावभाव, चेहऱ्यावरचे. तुम्ही एकटे बोलत नाही, तुमची पूर्ण बॉडी बोलते. बघा, फक्त आल्यानंतर आपण जर माईक असा धरला, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, हे उपयोगाचं. त्याला काय झालं, ते वाऱ्यानं उडून उडून चालले का? काय काय जण असं धरतात, म्हणजे मोठी माणसं बरं असं करतात बरं का, लहान माणसं म्हणत नाही मी. काय काय जण असं उभा टाकतात. बघा, आज इथे मला भाषण करण्याची संधी दिली आमचे सर मॅडम यांनी मला सांगितलं भाषण करा म्हणून. काही जण असं दबावात बोलतात, दबाव, प्रेशर, कोणीतरी सांगितलंय, कोणीतरी. आता भाषणामध्ये तुमच्या शरीराची हालचाल हे ऑटोमॅटिक झाली पाहिजे. आणि तुमचा चेहरा, हा जो चेहरा आहे हा चेहरा चाळीस टक्के बोलत असतो. किती टक्के? चाळीस टक्के. आणि हात आणि ही बॉडी इथून कमरेच्या वरचा भाग किती टक्के बोलत असतो? वीस टक्के. किती टक्के झाले? सात टक्के झाले. राहिले किती टक्के? चाळीस. चाळीस मधले तुमचे विषय ज्ञान, तुम्ही मांडत असलेला विषय, त्या विषयाची सुरुवात, त्याचा समारोप किती टक्के झाले? ऐंशी. सात आणि वीस ऐंशी. राहिले किती? वीस टक्के. तुमचं पूर्ण शरीर तुम्हाला बोलत असतं. तुम्ही तुमचं शरीर बोलतं इतरांना. किती टक्के झाले? मग तुम्ही पास झालात. मग हे शंभर टक्के केल्यावर पास होणार. आता विषय मांडत असताना स्टेजवर गेल्यानंतर, नाव पुकारल्यानंतर बेल वाजते स्पर्धेमध्ये, आणि स्पर्धा नसेल तर आपलं सुरू होतं. गेल्यानंतर पहिल्यांदा एक काम करायचं, माईक हे आपण आपल्या उंचीप्रमाणे आपल्या चेहऱ्यापासून चार बोटाचं अंतर. बघा आता माझं किती अंतर आहे, मी काय असा उभा टाकलो काय, बरोबर चार बोटाचं अंतर आलं. हा माझा सवयीचा भाग आहे, बरोबर. आपण जर समोर गेलो, हॅलो, आज मी तुम्हाला माझी सहल सांगणार आहे, असं आपण बसलेले सगळे विद्यार्थी आणि शिक्षक ह्यांना काहीच कळत नाही म्हणून समजायचं. आपण काय म्हणायचं? काहीच कळत नाही. ह्यांना कळालं असतं तर मग आपल्याला बोलायला बोलूच नसतं. असा आपण विचार करायचा. म्हणजे आपण इतरांपेक्षा कसे वेगळे आहोत किंवा मी माझी छाप कशी वेगळ्या पद्धतीने. आल्यानंतर सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा, तुमचं संपूर्ण नाव.
त्याच्यानंतर तुमच्या शाळेचं नाव, त्याच्यानंतर शिकत असलेली इयत्ता, वर्ग, त्याच्यानंतर तुमच्या शाळेचं नाव वगैरे सांगून झालं की त्याच्यानंतर तुमच्या विषयाचं नाव, तुम्ही कुठल्या विषयावर बोलणार. आता एक विषय दोन विद्यार्थ्यांना दिला, आमच्या शाळेची सहल. काय? शाळेची सहल. आता दोन विद्यार्थ्यापैकी पहिला विद्यार्थी भाषण करतो, त्याला लिहून दिलेलं, दोघालाही एकाच मॅडमनं लिहून दिलेलं आहे. आणि भाषणात कुठेही एकाही वाक्याचा बदल न करता दोघाला पाठांतर करण्यासाठी सांगितले, किंबहुना त्या भाषणाची तयारी करण्यासाठी सांगितले. मग अशा वेळेला आपण तयारी कशी करतो? आपण खरंच सहलीला गेलात का?
हो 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 गेलतो.
गेलो. ठीक आहे, काही विद्यार्थी गेलेत, काही विद्यार्थी गेले नाही. जे विद्यार्थी गेलेत त्यांनी भाषण लिहून देणाऱ्याला स्वतःचे अनुभव सांगणं गरजेचं आहे, सगळ्यात महत्वाचं. आणि मग पहिला मुलगा येतो, तो भाषण करायला सुरुवात करतो. आज मी तुमच्या समोर आमची सहल विषय मांडणार आहे. काल मॅडम आमच्या आठ दिवसापूर्वी गेल्या शनिवारी आमच्या मॅडमने आम्हाला सूचना दिली की सहलीला जायचं, एक हजार रुपये भरा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडावरची माहिती घ्यायची आहे. मी आमच्या बाबांना पैसे मागितले, बाबा म्हणाले परत बघू. आणि मग बाबाने आम्हाला सांगितले की तू जा आणि माहिती घेऊन ये. मग आम्ही गड किल्ल्याला घरी आईने मला शेंगदाण्याच्या पोळ्या करून दिल्या, सोबत दोन चपात्या भाजी दिली, चिवडा दिला, शेंगदाणे होते त्यात. हे पहिला मुलगा बोलला. आता दुसरी मुलगी त्याच भाषणाला येते आणि ती मुलगी वेगळ्या पद्धतीचं सादरीकरण, एक वेगळ्या पद्धतीने तेच भाषण, त्या भाषणात काहीच नाही. तो बदल जो भाषणामध्ये असतो, बोलण्यात असतो, सांगण्यात असतो, तो कसा असतो बघा. आठ दिवसापूर्वी आमच्या मॅडमने आम्हाला वर्गामध्ये एक नोटीस दिली आणि ती नोटीस अशी होती की आपल्या शाळेची शैक्षणिक सहल गडकिल्ल्याला जाणार आहे. हे ऐकताच माझ्या चेहऱ्यावर एक प्रसन्न वातावरण निर्माण झाले. उत्सुकता लागली, कधी एकदा घरी जाते, कधी एकदा बाबांना सांगते. सहलीला जाण्यासाठी मॅडमने एक हजार रुपये मागितले. घरी गेले, बाबा आले. बाबा ऑफिस मधून थकले होते. बाबांच्या हातातली बॅग घेतली, बाबांची बॅग तिथे ठेवली. बाबांना विचारलं, बाबा तुम्ही थकलात, पाणी देऊ? थोडंसं पाणी दिलं. आणि बाबांना म्हणाले, मी तुमचे पाय तुडवते. आणि मी पाय तुडवू लागले. त्यात मी बाबांना म्हणाले, बाबा तुमचं आराध्य दैवत काय, तुम्ही कुणाला मानताय? त्यावेळेला बाबा म्हणाले, मी छत्रपती शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे. मग तुम्ही कधी गडकिल्ले बघितले? बाबा म्हणाले, बाळा आमच्या वेळेला तेवढ्या सुविधा नव्हत्या.
पण आज पुष्कळ सुविधा वाढल्या. बाबा मी गड किल्ले बघावे असं तुम्हाला वाटतंय? अरे का नाही बाळा? मग मी म्हणाले आमच्या शाळेची सहल चालली आहे, तीही गड किल्ले पाहण्यासाठी, आणि रोख हजार रुपये मागितलेले आहेत. बाबा चटकन म्हणाले, बाळा सहलीचे हजार रुपये भरच आणि आणखीन एक हजार रुपये तू घेऊन जा. आणि मी सहलीचे पैसे मॅडमकडे जमा केले. आता हे दोन व्यक्ती बोलले. किती बोलले? दोन. एक मुलगा बोलला, एक मुलगी बोलली. आता ह्यात कोण चांगलं बोललं? मुलगी. मुली नाही आहेत काय? मी उगाच म्हणलं मुलगी म्हणलं म्हणून. कोण मुलगी चांगली? मुलगी. आणि मुलगा?
मुलाने पण बोललं, पण त्याने हातवारे
हे उत्तर अपेक्षित आहे. हे स्पर्धेमधलं आहे बघा. तुमच्याकडे साहित्य एकच आहे, मटेरियल एकच आहे. म्हणजे ऐंशी टक्के काय केलं त्या मुलीनं? हातवारे केले पूर्णपणे त्या विषयाच्या अनुषंगाने. आणि ह्या मुलानं काय केलं? गोकमपट्टी केली, भाषण केलं, नुसतंच भाषण केलं. मग ह्याला भाषण म्हणत नाही. आणि भाषणाला जायच्या अगोदर तुमच्या मनात एक धाकधुकी असते की याच्यानंतर माझा नंबर, आता काय करू, आता काय करू. आपण सगळंच विसरून जातो, सगळंच विसरतो. विसरतो का नाही? काय करावं आता, काय बोलायचं, मला विषय कळना. आणि तुमच्यापेक्षा कुणीतरी चांगलं बोललं असं तुम्हाला वाटलं. कोणाला वाटलं? तुम्हाला वाटलं. आणि सर म्हणा किंवा तुमचे पालक म्हणा, ते जर तुम्हाला म्हणाले बघ असं भाषण करावं लागतंय आणि तुझं भाषण, त्यावेळेला खचून जायचं नाही. त्यांना एकच सांगायचं, माझी स्पर्धा ह्यांच्या बरोबर नाही, ह्या विद्यार्थ्यांचं भाषण वेगळं आहे, माझं वेगळं आहे, मी ह्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने वेगळा आहे. मला बक्षीस मिळेल न मिळेल मला माहित नाही, पण या स्पर्धेत मात्र मी टिकणार आहे हे निश्चित आहे. ज्या दिवशी तुम्ही हे ठरवचाल त्या दिवशी तुम्ही यशस्वी होचाल. तुम्ही यश अपयश सोडून द्या, यश येईल अपयश येईल, विषय कुठलाही असेल, दैनंदिन कामकाजामध्ये शाळेच्या आता इथे सुविचार लिहिले, भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे. मुख्याध्यापकांच्या काय म्हणलं
भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. आयुष्यात आयुष्य.
मोठे आणि बरं ठीक आहे, भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. हा एक सुविचार इथे मुख्याध्यापकांच्या ऑफिसमध्ये पाहिला येताना मी. प्राप्तीपेक्षा काय म्हणतात त्याला, प्राप्तीपेक्षा प्रयत्नाचा आनंद जास्त असतो, हा एक सुविचार आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पेल्यानंतर प्रत्येक व्यक्ती गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मग हे सुविचार कशासाठी आहे? हे भाषणासाठी सुविचार आहेत. सुविचार म्हणजे तुमचे विचार मांडण्याची एक संधी तुम्हाला मिळते. मग त्यातून तुम्ही काय घेता? हे झाड आहे, त्या झाडापासून काय मिळतंय? ऑक्सिजन आहे. मग ते भाषणात कसं झाडापासून सावली मिळते, झाडापासून ऑक्सिजन मिळते, झाडापासून सावली मिळते, झाडाखाली जेवता येते, झाडाशी खेळता येते. हा विषय मांडता येईल का अशा पद्धतीनं?
नाही.
झाड, झाडाचं महत्व, निसर्ग, नैसर्गिक साधन संपत्ती, त्यातून मिळणारे फायदे, त्यातून मिळणारे तुम्हाला ऊर्जा, वेगळ्या पद्धतीचं मांडायचं. आता बऱ्याच वेळेला शिक्षकांना काही भाषण करण्याची संधी मिळते, वेळ मिळते किंवा अचानक कोणाला तरी उभा केलं जातं. समजा आता इथे एखाद्या मॅडमला किंवा एखाद्या सरांना उभा केलं आणि आजच्या कार्यक्रमाचा आभार मानायला लागलं. आता नेमकं मानायचं काय आभार? माझं त्यांना नाव माहीत नाही, मी कुठल्या शाळेत आहे, कुठं कार्यरत आहे, मी कुठल्या क्षेत्रात काम करतो, काहीच माहीत नाही समजा त्या सरांना किंवा त्याच्या मॅडमला. मग काय करायचं अशा वेळेला? आजच्या कार्यक्रमासाठी जे प्रमुख अतिथी वक्ते लागलेले लाभलेले आहेत त्यांचा परिचय करून देणं मला योग्य वाटत नाही, कारण त्यांचा परिचय आपल्या सर्वांना यापूर्वीच आहे. त्यामुळं मी त्यांचा आभार मानतो. संपला विषय. आता ती कोण आहे, काय आहे, त्याच्याशी काय देणं घेणं नाही. मग ती पाहुणा काय म्हणते, आपला लय परिचय आहे काय की म्हणून तर यांनी असं म्हणले. वेळ, तुमची वेळ आलेली होती, बरोबर आहे की नाही? आता बघा माझ्या हातामध्ये काय आहे? मोबाईल आहे. आता हा एक विषय होऊ शकतो का? काय विषय होऊ शकतो? हा, उठतो.
मोबाईलमुळे दुष्परिणाम वाढत चाललेले आहेत.
एक विषय. हा, दुसरा तिकडं तू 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 हा मोबाईल आहे. एक विषय सांगितला, मोबाईलमुळे वाढत चाललेले दुष्परिणाम. आता हा सांग बेटा,
मोबाईलमुळे डोळे
मोबाईलमुळे डोळे जातात.
डोळे जातात.
व्हेरी गुड, ठीक आहे. हा सांग
मोबाईलमुळे ला दूर दूरचे काय घटना घडली आहे ते कळते. झालं तर पर त्याचे परिणाम चांगले पण आहेत आणि वाईट पण आहेत. वाईट परिणाम काय, तर त्याच्यापासून जे रेंज मिळते टावरमुळे ते आपल्या लाडक्या चिमण्यांना ती त्यांना परिणाम त्यांच्यावर होतो. आता बघतो आपण अगोदर आपल्या इथे चिमण्या ते न्यायचे, पण आता मोबाईलमुळे त्या टावरच्या रेंजमुळे चिमण्यांना त्रास होतो. आता प्रत्येक क्षेत्रात चिमण्या नाही.
तिकडे. आता तू काय केलं, मला कसं सांगितलं, हाताची घडी घालून सांगितलं आहे ना. आता हाताची घडी सोडून सांग बरं, सांग बरं हाताची घडी सोडून.
हा ना सर, त्यांना जमत नाही. राहू दे, राहू दे. हा, एवढं असतं का अंतर? मोजायचं नसतं, तसं अंदाजे घ्यायचं.
मोबाईलमुळे काही दुष्परिणाम सुद्धा होतात आणि काही चांगले परिणाम सुद्धा होतात. दुष्परिणाम काय होतात तर टावर, मोबाईलसाठी रेंज लागते, रेंजसाठी टावर लागते. टावर टावर मधून रेंज येताना आपल्या लाडक्या चिमण्यांना त्रास होतो. म्हणून अगोदर आपण बघतो की प्रत्येक क्षेत्रात चिमण्या वाढत झाल्या होत्या, पण आता काय तर टावरच्या रेंजमुळे चिमण्यांना त्रास होतो. चिमण्या आता प्रत्येक क्षेत्रात चिमण्या नाहीयेत. अगोदर चिमण्या असल्यानंतर कसं सकाळची वेळ कशी आनंददायी वाटायची. चिमण्या नसल्यामुळे या पक्ष्यांचा किलबिलाट नसल्यामुळे आपल्याला काही आपल्याला काही आनंदित आनंददायी वाटत नाही. आणि चांगली गोष्ट म्हणजे काय, आपल्याला दूर दूरचं कळतं, तिथं काही घटना घडली आहे, आपण जरी जाऊ शकलो नाही तिकडे तरी तिकडे काय घडतंय हे आपल्याला कळतं. आणि आपण जरी घरात बसून बघितलं तरी आपल्याला प्रत्येक क्षेत्रात काय चालू आहे, कुठे काय आहे ते कळतं.
बघा, दोन प्रकारचं तिनं प्रेझेंटेशन केलं, सादरीकरण केलं. एक होता हा बिगर हावभाव करता, बिगर म्हणजे साध्या सोप्या भाषेत, आणि एक दुसरं असं होतं की हावभाव करून. कुठलं प्रभावी वाटलं तुम्हाला? का बरं हावभाव करून चांगलं वाटलं? का बरं वाटलं? कशामुळं? उगाच तूच सांगू नको, दुसऱ्याला सांगू. तू भाषण केलं. हावभाव का प्रभावी वाटलं? कोण सांगेल? तुम्हाला उन्हाचा त्रास वाटतोय का थोडा? नाही. तसं वाटत असेल तर मला सांगा, मलाही त्रास व्हायला लागलाय, पण मला सवय आहे. हा, कोणाला सांगता येईल काय प्रभावी वाटलं तुम्हाला? प्रभावी काय वाटलं, चांगलं काय वाटलं? हा हा ठीक आहे. मोबाईल मध्ये प्रश्नाचे उत्तर मिळतात म्हणजे घरपोच अभ्यासक्रम पूर्ण होतो आपला. मोबाईल बऱ्याच वेळेला कोविडमध्ये मोबाईल मोबाईलचे फायदे आणि दुष्परिणाम आपण बघितलं, बरोबर आहे का नाही? आता बघा, माझी शाळा हा एक विषय आहे. काय? माझी शाळा. कोणाची शाळा आहे? आमची आहे का? हा, तुमची बी आहे, तुमची बी. फक्त माझी शाळा हा विषय आहे. कसं माझी आई, माझे बाबा, माझी आजी, माझे आजोबा. आता बोलत असताना शाळेची सुरुवात कशी करणार तुम्ही? कवितेने. तू नको आता, तू झाली ना बाळा. दुसरं कोण आहे? हा सांग.
पहिल्यांदा तर आपण शाळेचं नाव सांगू, परत त्या ती शाळा कुठल्या गावात आहे, त्या शाळेचे विशिष्ट वैशिष्ट्य कोणते, ती शाळा त्या शाळेत वेगवेगळे उप त्या त्या शाळेत शिस्त आहे का, त्या शाळेत कोणते कोणते उपक्रम घेतले जातात, त्या शाळेत त्या त्या शाळेत विद्यार्थ्यांना वाचता वाचायला आले.